Dhule जिल्ह्यातील व शहरी कार्यक्षेत्रातील कोरोना विषाणूचा प्रादुर्भाव नियंत्रणात जरी असला तरी अन्य राज्यांमध्ये व देशांमध्ये कोरोना विषाणूच्या दुसऱ्या लाटेची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे शासनाने Dhule जिल्ह्यातील सर्व माध्यमांच्या व सर्व व्यवस्थापनाच्या शाळा दिनांक एकतीस बारा दोन हजार वीस पर्यंत बंद ठेवाव्यात अशी मागणी आज महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद धुळेतर्फे उपजिल्हाधिकारी शुभांगी पाटील यांना निवेदन देऊन करण्यात आली. कोरोनाच्या संक्रमणाचा विचार करता आज बहुतांश पालक कोरोनाच्या भीतीमुळे आपल्या पाल्यांना शाळेत पाठविण्यास मानसिकदृष्ट्या तयार नाहीत. किंबहुना पालक वर्गातून तीव्र स्वरूपाचा विरोध केला जात आहे. त्यात शाळा सुरू करण्यासंदर्भात मुंबई क्षेत्रासाठी, औरंगाबाद शहरासाठी एक निर्णय आणि उर्वरित महाराष्ट्रासाठी वेगळा निर्णय असा भेदभाव का म्हणून संपूर्ण राज्यासाठी एकच समान निर्णय घेण्यात यावा अशीही मागणी यावेळी करण्यात आली. निवेदन देतेवेळी उपाध्यक्ष अशोक गिरी, उपाध्यक्ष जितेंद्र कांगणे, सुनील मोरे, विनोद जैन, रवींद्र टाकणे, डी डी गिरासे, मनोहर चौधरी, प्रकाश पाटील आदी उपस्थित होते.
आज या ठिकाणी आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये निवेदन देण्यासाठी आलो आहोत की तेवीस नोव्हेंबर म्हणजे आजपासून शासनाने नववी ते बारावीचे वर्ग सुरू करण्याचा एक निर्णय घेत घेण्यात आलेला आहे. आणि Dhule जिल्ह्यातील जर परिस्थिती आपण पाहिली तर कोरोना विषाणूचा प्रादुर्भाव जरी नियंत्रणात असला असेल तरीसुद्धा संपूर्ण राज्यामध्ये दुसरी लाट येण्याची दाट शक्यता आहे. त्या अनुषंगाने अजूनही पालकांच्या मनातून भीतीचं कोरोनाबद्दलचं भीतीचं सावट दूर झालेलं नाही. कोणतेही पालक अजूनही आपल्या पाल्याला शाळेत पाठवण्यास तयार नाहीत. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे मुंबई क्षेत्रासाठी, औरंगाबाद क्षेत्रासाठी निर्णय वेगळा आणि बाकी राज्यांसाठी हा निर्णय का, हा भेदभाव का? कारण दहावी आणि बारावीचा अभ्यासक्रम हा संपूर्ण राज्यासाठी एकच असतो आणि एकाच राज्यामध्ये असे वेगवेगळे दोन निर्णय का घेण्यात आले? नंबर तीन की कोरोना संक्रमण रोखण्यासाठी शाळेचं निर्जंतुकीकरणाची जी जबाबदारी आहे ती स्थानिक प्रशासनावर, जिल्हा प्रशासनावर सो सोपवण्यात आलेली आहे, परंतु ते कामसुद्धा अजून पूर्णतः झालेलं नाही. शासनातर्फे घेण्यात आलेल्या R T P C R चाचण्या या फक्त शिक्षकांच्या झालेल्या आहेत, विद्यार्थ्यांच्या झालेल्या नाहीत. का म्हणून विद्यार्थी पॉझिटिव्ह असू शकत नाही? आणि म्हणून या सगळ्या गोष्टींचा आपण विचार केला तर विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांच्या जीवितास धोका निर्माण होऊ शकतो. तरी शासनाने हा जो निर्णय घेतलेला आहे हा निर्णय रद्द करावा असे निवेदन आम्ही या ठिकाणी आज देत आहोत.